राम राम शेतकरी भावांनो, आज बट्ट्याचा कार्यक्रम आहे आमचा. गौरातल्या बट्ट्या करायचे शेतामध्ये. आता पीठ आणलं शेतात,
भाजून बट्ट्या
गौरामधल्या भाजून बट्ट्या करायचे. चला आता पीठ आणलंय, मळणं चालू. शेतातले बट्ट्याचं
खाऊन लाग.
नियोजन वेगळंच असतं जरा. हे बघा मित्रांनो, आपण आता बट्ट्या काढलेल्या आहे राखीतून. हे बघा इतक्या जबरदस्त झाल्या, बघू शकता तुम्ही.
अहो गोळे मोजेले तुम्ही?
एक नंबर बट्ट्या झाल्या लगे मोजले. काय पान खाणू जरास जरास.
नाही नाही, इथं इथं गड्ड आहे.
खाल्लं नसेल आता. नाही नाही, एवढ्याच होते ते.
तेच म्हणले गोळे मोजलेले.
रात्री
अजून एक टोपलं भाजले असते नाही का?
काय करतो ते भाजून
किती म्हणतात मम्मी मला खूप चाळे उद्या दिवसभर होऊन गेलं पाहिजे.
जाते ते. इतक्या का खाणार आहे का तुम्ही? कमी नाही.
एक एक जण दोन दोन खाईन, लय भुगा वाटते का?
असत का मातीत दाबाने आलं.
काय नाही बरं सर.
कट करू.
हो येईल.
हा कर कट आता. आता घरी गेल्यावर.
हम्म.
हे बघा मित्रांनो, आता हे तुपामध्ये बुडून चालल्या बट्ट्या. मुलांचं किती दिवसाचं इच्छा होती बट्ट्या खायची गावऱ्यामधल्या, तर आज आम्ही केल्या शेतामध्ये आणि गावात आलो आता घरी. हे बघा अशा बुडून कृष्णा घी आणलेलं आहे. हे बघा, हे कृष्णा घी मध्ये बुडवून चालू आहे आता. बुडवणं झालं की मग जेवण करायचे. एक नंबर झाले मस्त. अशा तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा, कमेंटमध्ये सांगा कसं काय होतात. त्याला काय काय टाकलं होतं पिठामध्ये?
ओवा, खाय सोडा, गरा, मीठ.
पुन्हा ओवा, खायसोडा, गव्हाचं पीठ, गरा, मीठ इत्यादी सगळं थोडं थोडं टाकावं लागतं त्याच्यामध्ये. गऱ्यामुळे असे गरेदार होते ती. हे बघा असे गरेदार होती, माझं असे चिकट राहत नाही काय नाही, एकदम गरेदार होऊन जातो.
खायला पण एकदम चविष्ट लागते. त्या तळलेल्या बापल्यापेक्षा हे बट्ट्या एक नंबर लागते गवरातले. इकडे वरण केलेलं आहे भगोनीमध्ये, वरण दाखवलं, काळं वरण, काळ्या पिठाचं. कशा वाटल्या बट्ट्या तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता एवढ्या भिजवून घेतो याच्यामध्ये तुपामध्ये, मग जेवायला नंतर बसायचे. कट करा थोडा, मस्त केलं का? या मित्रांनो जेवायला. हे बघा भात घेतलं आता. या तुम्ही पण जेवायला. एक घास घेऊन बघतो कसं काय काय.
एक नंबर मस्त.
एक नंबर झालं, मस्त
मस्त काय काय?
नंबर एक झालं. या तुम्ही पण जेवायला. असं ट्राय करून बघा, तुम्ही करून बघा एक वेळेस घरी शेतात. चला तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.